मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 425508 आणि मोबाईल नंबर आहे 9850015558. 27 जानेवारी 2025 पहाटेची 6:20ची वेळ झालेली आहे. स्नानविधी, पूजाविधी सर्व आटोपला आहे. घराचे 6 जिने चढून वर टेरेसवर आलेलो आहे आणि हा आपणासाठी खास माहितीपूर्ण मार्गदर्शन व्हिडिओ सादर करीत आहे. सादर करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. मी अनेक संशोधनात्मक आणि ग्रंथानुसार भाकीत वर्तवीत असतो. भाकीत वर्तवण्यासाठी ग्रहगोलाचा अभ्यास, त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास आणि प्रत्यक्ष घटनेस्थळी जाऊन काही घटना अशा घडतात त्या घटनेचा अभ्यास, घटनेची वेळ आणि घटनेचं स्थिती हे पाहून काही सूत्र तयार केली जातात. त्या सूत्राप्रमाणे आजचा विषय आहे वाहन क्रमांक, अपघात, ॲक्सिडेंट, नादुरुस्ती, मृत्युमुखी पडणे असे अनेक अंतर्गत विषय या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. आपण वाहन घेतात, आपल्या मनाप्रमाणे घेतात, कोणत्या कंपनीचं पाहिजे, काय पाहिजे ती मुभा आपणाला आहे. परंतु कोणत्या रंगाचं वाहन हवं, वाहन क्रमांकामध्ये कोणते अंक हवे हे आपण बघितलं पाहिजे. वाहन क्रमांकामध्ये कोणते अंक हवे जसे महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे वाहन क्रमांकामध्ये कोणते क्रमांक नको हे त्याच्याहूनही अधिक महत्त्वाचं आहे. आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्याला हे सर्व बघता येते, ठरवता येते. आपण कोणते वाहन क्रमांक घ्यावा, आपल्या वाहन गाडीचा रंग कोणता असावा, कोणत्या दिवशी खरेदी करावी, कोणत्या दिशेकडून आपण वाहन आणावं प्रथमतः, आणि वाहनाच्या नंतर आल्यानंतर विधिमार्ग काय असतात अधूनमधून करणारे, त्याच्याविषयी हा आपल्याला संक्षिप्त मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ मी प्रसारित करीत आहे. सकाळचे 6:30 झाले असतील आता, पहाटेची वेळ, सगळं शांतता आहे, निरव, आणि मी केवळ आपणासाठी स्नानविधी, 4:30ला उठून स्नानविधी आटोपून ईश्वरपूजा, स्वर्गीय सौ निर्मलाबाई यांना अभिवादन करून, पूजन करून, दीपक लावून, धूप अगरबत्ती लावून आजचा व्हिडिओ आपण जाहीर करीत आहोत. आपला जन्मतारीख जी आहे, जन्मतारखेनुसार मग आपली राशी ठरते आणि राशी ठरल्यावर मग आपल्या कुंडलीमध्ये उदयमान कुंडली एक काढावी लागते. उदयमान कुंडली काढल्यावर आपल्याला त्याच्यातून गोषवारा साधता येतो आणि आपल्याला चित्र रेखाटन करता येते. त्यातून चित्र रेखाटन करत असताना आपल्याला त्याच्यातून मागोवा असा घ्यावा लागतो की त्याच्यामध्ये आपल्याला जीवितहानी होऊ नये म्हणून असे कोणते क्रमांक आहे, ते 2 क्रमांक आपल्याला उपलब्ध होतात. ते दोघंही क्रमांक आपल्या वाहन क्रमांकात अवश्य असायला हवे. आणि दुसरे 2 क्रमांक त्याच्यामध्ये एक हा घातक क्रमांक असतो, तो म्हणजे आपल्या जीवाशिवाशी घात करणारा. दुसरा जो क्रमांक असतो तो वाहन बिघडवण्याचा, वाहन नादुरुस्त होण्याचा, समस्या उत्पन्न करण्याचा, प्रवासात विघ्न आणणारा ठरतो. मग असे आपल्याला 4 अंक आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला आपण जर बघितले तर बहुतांशी वाहन क्रमांकामध्ये 4च अंक असतात. त्याच्यामध्ये 2 अंक जे आहेत ती हवी असतात आणि 2 अंक ही नको असतात. आता 2 अंक जी हवी आहे ती आपण घ्यायची आणि जे 2 क्रमांक नाही आहे, घातक आहे, अशुभ आहे, जीवाशिवाला धोका देणारी आहे, प्रवासात अडथळा करणारी आहे, वाहन नादुरुस्त करणारी आहे, अशुभ आहे, अशी 2 अंक त्यात मुळीच नको. मग ही 2 अंक मुळीच नको. जी 2 अंक हवी आहे ती आणि इतर अंकामध्ये जे काही आहे ती अंक त्याच्यासोबत आपल्याला घ्यायची असतात आणि त्याच्यासोबत ती आपण घेऊन आपण ते वाहन खरेदी करायचं असते. वाहन खरेदी करताना कोणत्या दिवशी वाहन खरेदी करायचं हे बघून घ्यायला हवं, कोणत्या वेळेला खरेदी करायचं हे बघून घ्यायला हवं. निदान पैसे देण्याच्या वेळेला ती पण वेळ आपण बघायला हवी, कारण आज आपण वाहन खरेदी करायला गेले तर आज वाहन मिळत नाही, कालांतराने मिळते. परंतु कालांतराने मिळत असताना आपण त्यांना सांगू शकतो की आम्हाला ह्या दिवशी वाहन हवं आहे, या वेळेत आम्हाला वाहन हवं आहे. पैसे भरण्याची वेळ पण बघून घ्यायची असते आणि वाहन घरी आणताना पण दिशा बघून घ्यायची असते. आपलं गाव जर पूर्व दिशेला असेल आणि आम्ही तुम्हाला उत्तर दिशा सांगितली तर थोडीशी उत्तर दिशेकडे वाहन नेऊन पुन्हा आपण पूर्व दिशेकडे आपल्या गावाकडे येऊ शकतात. परत प्रथमतः जी दिशा सांगितली आहे त्या दिशेकडे वाहन घ्यायचं असते. वाहनाची वेळ पण निश्चित असते, ती सर्वसाधारणपणे आपल्याला 2 तासाची असते. त्या 2 तासात आपण वाहन घरी आणू शकतात.
आणि वाहन आणू शकत असताना वाहन आणल्यावर काय करतात हे बघायला हवं. वाहन आणल्यावर आपल्या वाहनामध्ये कोण कोण बसायला हवं प्राथमिकता हे पण बघायला हवं. पुष्कळसे लोक मित्रमंडळी घेऊन जातात, इतरत्र लोक घेऊन जातात, पण मित्रमंडळींना नेण्याचं तिथे काही उद्दिष्ट नसते. मित्रमंडळीला तुम्ही मागून केव्हाही नेऊ शकतात, प्रथमतः वाहन हे तुमच्या घराण्याचं तुमचं वाहन आहे, वैयक्तिक वाहन आहे, सार्वजनिक नाही. म्हणून घराण्यामध्ये जर तुमचे आईवडील असतील तर आईवडिलांना प्रथम स्थान द्या आणि वाहन खरेदी करा. आई असेल तर आईला स्थान द्या. वडील निधन झाले असेल तर वडिलांचं पूजन करून निघा. आईचं निधन झाले असेल तर वडिलांना घेऊन जा, आईचं फोटोचं पूजन करा, अगरबत्ती लावा, धूप लावा. आणि शक्यतोवर आईवडिलांचे फोटो वाहनामध्ये लावलेले अत्यंत उत्कृष्ट. काही लोक महाराजांचे फोटो लावतात, स्टिकरसुद्धा मागे पुढे लावतात, ते लावण्याचं काहीही गरज नाही. त्यांचा दुरान्वयही संबंध आपल्याशी नाही. तुम्ही त्यांना कुंडलीमध्ये आपले कोण महाराज आहे हे कुठेही नोंद होत नसते आणि नसतेच. परंतु आईवडिलाचं स्थान असते. आईवडिलाच्या स्थानाचा फोटो गिटो आपण लावला, जीवित असो या मृत असो, निधन झालेले असो, स्वर्गवासी असो, आईवडिलांचे फोटो लावणे अत्यंत क्रमप्राप्त आहे. कारण ते आपल्याला जीवन आयुष्य देणारे आहे, जीवन आयुष्य घालवणारे नाही, जीवन आयुष्याला घात करणारे नाही. आपल्याला सदैव आशीर्वाद प्राप्त असेल तर आईवडिलांचे फोटो तिथे लावले पाहिजे. ते जिवंत असो, निधन झालेले असो, स्वर्गीय असो, एक असो, दोन असो. एक म्हणजे आईचं निधन झाले तरी फोटो लावा, वडिलांचा त्याच्या फोटोसोबत लावला तरी चालेल. वडिलांचं निधन झाले असेल वडिलांचा फोटो लावतो, आईचा फोटो लावा. फोटो लावण्याला काहीही नाही. काही आजकाल तर असं झालं आहे की भिंतीवर आईवडिलांचे फोटो लावले तर पुष्कळांचा गैरसमज असं होतो की आईवडील निधन झालेले आहे. अरे हे चुकीची कल्पना आहे. तुम्ही लग्नाचे फोटो लावतात, पुढाऱ्यांचे फोटो लावतात, हरगुर सत्काराचे फोटो लावतात, मग आईवडिलांचे फोटो लावायला काय हरकत आहे? पुनश्च आपण वाहन याच्यावर येऊया, मूळ मुद्दा भटकू नये म्हणून. तर वाहन येताना आपल्याला बघायला पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला हवी आहे आपली जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण. याच्यावरून आपल्याला अचूकता येते. मी अनेक ठिकाणी अपघाताच्या ठिकाणी जाऊन अभ्यास केलेला आहे आणि त्यांचे वाहन क्रमांकाचा शोध घेतला, रंगाचा शोध घेतला, दिशेचा शोध घेतला. प्रथमतः माहिती मिळवली की वाहनामध्ये प्रथम कोण बसलं होतं, याचं शोधन करत असतात सर्व ते विपरीत अशुभत्व, शत्रुत्व असे मला दाखले मिळाले, प्रत्यक्ष परिस्थिती पाहायला मिळाली आणि मग त्याच्यामध्ये अनेकांचा जीव गेलेला आहे.
आता ज्या वेळेला अपघात होतात त्यावेळेला तुम्ही बघा, तीर्थयात्रेला जाणारी मंडळी बघा, एखाद्या महाराजांकडे जाणारी मंडळी म्हणा, एखाद्या प्रवचनकाराकडे जाणारी मंडळी म्हणा, आणि तिथून आल्यावर किंवा जाताना जो अपघात होतो तो अपघाताची स्थिती तुम्ही अभ्यास करा स्वतः. माझं आव्हान आहे. आता याच्यामध्ये शक्यतो 99% त्या वाहनामध्ये आई वडील नसतात. आई वडील नसता म्हणजे जीवन जे आहे ते ते तुम्ही सोबत नेत नाही आणि जीवन घरी ठेवून देतात. म्हणजे हा जो दुरावा असतो तो अपघाताला कारणीभूत होतो, तो मृत्यूला कारणीभूत होतो, वाहन बिघडण्याला कारणीभूत होतो, आपल्या प्रवासामध्ये आनंद हिरावून घेण्याला कारणीभूत होतो. अशा तऱ्हेचं मला अभ्यासांती पण माहीत आहे आणि ज्योतिषशास्त्रात याचा विभाग पण वेगळा आहे. म्हणून आपल्याला आता रस्त्यावर चालणं देखील, पायी चालणं देखील मुश्किल झालेलं आहे. पण वाहन चालवताना पुन्हा आपण वाहन चालवत नाही, ड्रायव्हर वाहन चालवत असतो. तर ड्रायव्हरही वाहन चालवत असताना आपण त्याची पण जन्मकुंडली बघून घ्यायला पाहिजे. तो आपल्याला किती शुभत्व आहे, किती अशुभत्व आहे हे पण बघायला पाहिजे. जितकं बारीक बघता येईल तेवढं बघण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, कारण की आपला हा जीवाशिवाचा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. गुजरातमध्ये एक असा आहे की मी तिथे ज्या वेळेला जातो तिथे मोलकरीणसुद्धा कुंडली पाहून ठेवली जाते, कामगार भागीदारसुद्धा कुंडली पाहून ठेवली जाते, भाडेकरूसुद्धा कुंडली पाहून ठेवला जातो. कामगार भरती करता त्यावेळेला अनेकांच्या छाटणी मला करावी लागते, कोणते कामगार आपल्याला उपयुक्त आहे काही नाही. हे फक्त एकमेव गुजरात प्रांतात काही ठिकाणी मी त्या कामाला जात असतो. असो, हे सांगण्याचा प्रयत्न असा की तुम्ही या बाबतीत जागृत व्हावं. आपल्या प्राणाचं मोल अधिक आहे. आपल्याबरोबर आपलं प्राण आहे, पण आपलं कुटुंब पण आहे, सर्वस्व आपल्यावर अवलंबून आहे. प्रवास सुखाचा, आनंदाचा, आणि आपण तीर्थयात्रा करीत असाल त्या तीर्थयात्रेचा लाभ होण्यासाठी आपल्याला हे पथ्य पाळणं आवश्यक आहे. आणि वाहनाच्या क्रमांकाचं एक आहे. आता काही वेळा आपण जुनी वाहनं घेतात, जुनी वाहन घेतात असतानासुद्धा आपण ती बघायला हवी. जुनी घ्या, नवी घ्या, कुठलीही वाहन घ्या, पण त्याचं क्रमांक मात्र शोधून घ्या. काही वेळा एखादा क्रमांक हा असतो, एखादा क्रमांक हा अशुभत्व असला तरी चालतो असं नाही, परंतु त्यावर थोडी उपाय उपासना असते एवढं मात्र नक्की आहे. पण घातक क्रमांक जो असतो तो अजिबात नको. तो असला तर घात होण्याची शक्यता जास्तीत जास्त असते, म्हणून तो मुळीच नको, एवढं मात्र नक्की. असो, वाहन क्रमांकाबद्दल आणि इतरत्राबद्दल आपण प्रत्येक विधी मार्ग करीत असतो. आपल्याला मेहनतीने आपण पैसे जमवलेले असतो, कोणी कर्ज काढून घेतो, कोणाला वाहनाची जरुरी असतो.
आता हे खाजगी वाहन झालं, हे प्रवासी वाहन झालं, परंतु व्यापारी लोकांचं मालवाहतुकीचे वाहन असते, काही रिक्षा असतात, काही लहान हत्ती छोटा हत्ती असं म्हटलं जाते, असे वाहन प्रकार असतात, मोठ्या गाड्या असतात, त्यांच्यातसुद्धा आपल्याला उपयुक्त असे क्रमांक कोणते आहे कोणते नाही हे पाहून आपण त्या वाहन क्रमांकाचा उपयोग घेऊन आपण वाहन खरेदी करायला पाहिजे. वाहनाची वेळ पण खरेदी करण्याची वेळ, वाहन घरी आणण्याची वेळ, वाहनाची दिशा आणण्याची वेळ, वाहनाचा रंग, हे सगळं या ठिकाणी मला हे सांगता येणार नाही, कारण तुमची कुंडली माझ्याजवळ नाही आहे. ते कुंडली काढून आपल्याला ते भाष्य करावं लागणार आहे, म्हणून निश्चित आपल्याला बघावं लागतं. आता सगळे ग्रह आपण बघत असताना आपल्या कुंडलीमध्ये जर जन्मतः साडेसाती असली आणि ती अपघाताच्या ठिकाणी असली आणि ती अनारोग्याच्या ठिकाणी असली, वयोवृद्धाच्या ठिकाणी असली, मातापित्याच्या ठिकाणी असली, संततीच्या ठिकाणी असली, तर या ठिकाणी आपल्याला त्यांचा मृत्यू होण्याची संभावना अधिक असते. हे पण आपल्याला बघायला हवे. त्याच्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, एवढं मात्र नक्की. असो, आजचा कार्याचा विषय इथेच विराम देऊया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया. कार्यक्रम समापन करत असताना माझे व्हिडिओ, माझे मार्गदर्शन जर आपल्याला आवडत असेल, इतरांना ते शेअर करा, त्यांना माहितीचा लाभ मिळू द्या. माहितीचा लाभ मिळेल म्हणजे काय होईल, आपल्याला पुण्याची प्राप्ती सहज होणार आहे. पुण्याची प्राप्ती झाली की आपल्याला पुण्यवान आपण होणार आहे, आपली संकटमुक्ती होणार आहे, आपल्याला शुभत्व येणार आहे आणि मला समाधान प्राप्त होणार आहे. मी एवढी मेहनत घेतो ती आपण्यासाठी. आपण थोडीशी पण मेहनत घ्यावी. जे काही आपले नातेवाईक असले, मित्रमंडळी असतील, काही असेल, त्यांना हे व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण माहिती मिळू द्या. त्यांना पण माहिती मिळाली की त्यांचं दुःख निवारण, समस्या निवारण, अधिक माहिती त्यांना मार्गदर्शन मिळेल आणि आपल्याला सहज पुण्यप्राप्ती होण्याची संधी प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना यंत्रसिद्धी हवी आहे त्यांनी 7 बाय किंवा 6 बाय रुंदीचं किंवा 11 किंवा 12 इंच लांबीचं पाकिट पाठवा, त्याच्यावर आपला पत्ता लिहा, त्याच्यावर 20-25 रुपयाची पोस्टाची तिकीटं लावा आणि नंतर दुसऱ्या पाकिटामध्ये हे यंत्र घाला आणि माझा पत्ता लिहा, ते स्पीड पोस्टनं पाठवा. यंत्र ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच मागवावी. आणि ही यंत्रसिद्धी काच फ्रेम करून आपल्याला लावायची आहे. ही व्यवसायाच्या ठिकाणी लावता येणार आहे, घराच्या मोठ्या हॉलमध्ये लावता येणार आहे. ही यंत्रसिद्धी सर्वांना दिसली पाहिजे. लॅमिनेशन किंवा अशी लावता कामा नये. काच फ्रेम लावली म्हणजे त्या यंत्राला टोक नजर बाधा होत नाही आणि मग टोक बाधा त्याला झाली नाही म्हणजे ती सदैव प्रभावित स्फटिकात रूपात होतात आणि आपल्याला लाभ देतात. एक लक्ष्मी कवच आहे आणि दुसरं सर्व कार्यसिद्धी आहे. तिसरं यंत्र लवकरच प्रसिद्ध होणार आहे. मला अभिप्राय काय असेल तो, आपला अनुभव जो काय असेल तो कळवा. आपला पासपोर्ट फोटो लावा, त्याच्यावर आपला पूर्ण पत्ता लिहा, त्याच्यावर मोबाईल नंबर लिहा. कधी कधी संपर्क साधण्याची वेळ आली तर आम्ही तुमच्याशी सहज बोलण्याचा प्रयत्न करूया. असो, आजच्या कार्याचा विराम देऊया. माझी पत्नी पुनश्च स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. माझी गुरुवर्य पत्नी सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.